नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. ज्ञानेश्वर भिकोबा अडसूळ, राहणार शिंदेमाळ, तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
तरडगाव. तर आता हा कांद्याचा प्लॉट आहे, बरोबर?
हो.
किती क्षेत्र आहे?
ही अकरा पांडे म्हणजे बावीस बावीस गुंठ.
अकरा बार बावीस गुंठ क्षेत्र आहे. बरं, तर ह्याला तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं केलं, म्हणजे काय काय वापरलं आतापर्यंत?
सुरुवातीला कृषी अमृत दहा बॅग आणि मिराकल, सम्राट, शक्ती आणि ह्युम ह्युमस
हम्म दहा बॅग. हम्म शक्ती, ह्युमस गोल्ड,
ह्युमस गोल्ड.
गोल्ड ह्युमस gold हेच.
म्हणजे S S S S M वापरलंय आणि ह्युमस गोल्ड.
हो.
बरं, तर किती वापरल्या बॅग?
बॅगा ते चार बॅगा त्याच्यात काही.
शक्तीच्या दोन, सम्राट दोन,
हां, दोन दोन
म्हणजे दोन दोन वापरल्या आणि ह्युमस गोल्ड पण
एक
एकच.
एक वापरले. बरं, तर मला सांगा, बेसोडच भरला, लागण केली, किती तारखेची लागण आहे?
अठ्ठावीस डिसेंबरची.
अठ्ठावीस.
आता जवळजवळ
किती वर्ष झालं तुम्ही शेती करताय?
बारा पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्ष झालं तुम्ही शेती करताय. तर यंदा तुम्ही एस टी वैदिक वापरलं तर काय वाटतंय, बदल काय जाणवला तुम्हाला बदल?
रिझल्ट चांगला आहे, म्हणजे अतिशय चांगला आहे,
बरं बरं. कांद्याची जर आता सर पानं बघितली, एकदम काळोखी टिकून आहे आणि कांदा एकसारखा आहे.
एकसारखा.
बर, आणि
रानात बी ह्यात असं कडक रान होतं.
हा हे रान कडक होतं,
आता बघा हे कुठलं मऊपणा त्याला शेती आलाय.
मऊपणा आला.
नाही तर चालता नाही ना ह्याच्यात रुचत होतं कड ही ढेकळं, पण आता फार नरम झालं.
हां बर बर नरम. आणि सर ही बघा आता कांद्याची पात जर बघितली मान आणि ही तर एकदम काळोखी आहे आणि मान पण एकदम अजून जाड आहे. आताशी गाठ बनायला लागली, म्हणजे कांदा आताशी पोसायला लागलाय, बरोबर?
हो हो हो.
तर ह्याला सॉल तर किती गेला असेल आतापर्यंत?
दीड लिटर सोडलंय मी.
दीड लिटर सोडले, म्हणजे या पन्नास दिवसात पन्नास दिवसात आतापर्यंत दीडच लिटर सॉल गेले, बरोबर?
हम्म. हो, दीड लिटर सोडलं बघ. आणि एक फवारणी ती फ्रूट चार्जर
हां,
आणि क्रॉप.
क्रॉप
क्रॉप चार्ज. तुम्हाला रोगावर काय काम करावं लागलं का?
अजिबात नाही,
अजिबात नाही, कसलंच मारलं नाही.
काय नाही बाकी. मी दहा बारा वर्ष झालं करतो.
दहा बारा वर्ष झालं कांदा करताय, तर तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे त्या त्यावेळेसचा खर्च आणि आत्ताच्या खर्चात
हा, ही खर्च कमी आहे त्या हिशोबाने, त्याच्या हिशोबाने
कमी किती टक्के बचत झाली का खर्चाची?
पन्नास टक्क्याच्या आतच आहे म्हणावं आत.
पन्नास टक्क्याच्या आतच. नाहीतर किती फवारण्या करायला लागत होत्या?
फवारण्या करून बी ते स्वरूप नव्हतं त्याला, म्हणजे असा गेटअप नव्हता
बरं, गेटअप असा येतच नव्हता फवारण्या करून सुद्धा, आणि पन्नास टक्के बचत झाली तुम्ही म्हणताय.
अजिबात. हा हा हा.
आणि गवताच्या बाबतीत
<coughs> गवताच्या प्रमाण कमीच आहे बाई,
हम्म आता
म्हणजे हे रान पडीक होतं, मांदूळ गवात होतं,
हा बर,
पण आता बघा ती बी प्रमाण कमी झालं.
कमी झालं तरी काय अपेक्षा आहे, किती उत्पादन सापडेल लागतं तुम्हाला या क्षेत्रात?
आयला ह्याचा अंदाज नाही गावणार, कारण हे लागणच मी अशी केली आहे नमुनेबाज.
हम्म बर, काय
प्रमाण बेडला
हम्म
बेडला
जास्त आहे, म्हणजे संख्या जास्त.
जास्त संख्या असल्यामुळं हा
जास्त संख्या आहे. आणि सर मला सांगा की आता ही जर आपण बघितलं तर किती लावलंय तुम्ही एका बेडवर, किती लाईन लावली
काय गावल तसं दिलंय ठेवून अंतर,
ते नाही लाईन लाईन
तरी बघित
कुठं पाच आहेत, कुठं सहा
अख्ख्या बेडला
सहा आहे
आहेत, कुठं सात आहेत.
अख्ख्या बेडला अकरा सुद्धा आहेत आणि बारा सुद्धा आहेत
दहा
हो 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 हो
अकरा सुद्धा बारा सुद्धा आहेत, बरोबर.
हा
आणि दहा सुद्धा आहेत.
तर सर तुम्ही एक निरीक्षण केलं का, तर ह्या जी लाईन आहे तर कांद्यांची साईज बघा की एकसारखी आहे,
साईज एकसारखी
एकसारखी वाढ एकसारखी आहे.
एकसारखी एक मानाची साईज.
आणि
वाढ एकसारखी,
वाढ एकसारखी.
मर नाही महत्वाची.
मर मर की मरीची काय कसलीच मर नाही.
अजिबात नाही.
ह्याच्या आधी काय परिस्थिती होती?
काय कुठं वाकडं होतंय, कुठं करापतंय, कुठं काय हायच चालू. ते रानाकडं बघितलं की चालूच होतं.
पण एस सी टी वैदिक मध्ये आल्यानंतर ना तुम्हाला काय म्हणजे म्हणजे हम्म
नाही नाही नाही, हे झाल्यापासून नाही ना सुख लागले. म्हणजे रानात आले की बरं वाटते पाहिजे. इकडं कांद्याकडे बघितलं पाहिजे जवानी येते तर तरी बाकी सगळ्या पिकाकडं मरज लागली होती.
<laughs> नाहीतर याच्या आधी
म्हणजे तुमचा उल्हास वाढला शेती करण्यात.
उल्हास वाट.
हा काय
बेड उकारा लागता खाली, अख्ख्या बेड मध्ये मुळे आहेत.
हा मुळे येते बरोबर, अख्ख्या बेड हा हो.
मध्ये बेड उकरा तुम्ही, अख्ख्या बेड मध्ये मुळे आहेत.
तर बघा
ही काढले ह्याला
हा
हो का हो का सगळी बघा वरच आली
मुळी मुळे हम्म वरच आहे
हाय हाय बरं सगळ्या हायत मुळे,
अख्ख्या बेड मध्ये मुळे आहे.
म्हणजे कुठं मोकळच नाही.
जारवा त्याचा.
हा
मुळीचा दरवा सगळ्या प्रत्येक
अहो ती तुटली नाही ना तर सहा इंच भरती मुळी,
मुळी काय असेल सर?
बर
मुळी सगळ्या बेडमध्ये काय असेल?
फक्त तुटाय नाही पाहिजे.
मग तीच की त्या
खतासाठी पळती ना, अन्न अन्न मिळवण्यासाठी तिकडे पळते ना.
हा, म्हणजे तिला खाद्य मिळालंय.
खाद्य पहिलं रान भुसभुशी झालं ना,
मिळाले बरोबर.
हा हा हा
त्यामुळे ती मुळी पांगती आणि आपलं सॉईल चार्जर सोडतोय का नाही,
आहार मिळाल्यामुळे शोधत हुडक. हा,
हम्म पळावते
ती खाद्य पळावतंय तिकडं, त्यामुळे ती
बरोबर.
सर मुळी बाकी पांढरा पूर्ण झारवा आहे बरोबर, तरी तुमचं साईल कमी गेलंय बरोबर,
मुळे लांबतात. कमीच आहे.
सोयाला असतं तर वरच आली असती मुळी.
हो हो हो
सगळीकडं पूर्ण पसरले असते. काय सांगताल तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना?
नाही, अतिशय चांगलं आहे हे. आता सांगून काय होतं, लोकांना नाही पटत, आपणच करायचं, बघून करतेली मग.
बर <laughs> चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.